नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या वाजल्या सहा आणि आपल्याला झाडलोट करायची. चला आता अंगण झाडून घेऊया. आता पक्ष्यांचा किलबिलाट चालू झाला आहे आणि रात्री थोडा पावसाची झिमझिम पडली आणि इकडं टाकलंय चिमण्यांना खायला तांदूळ. सकाळ सकाळ हळूहळू चिमण्या यायला लागल्या त्या. तर इथं केर गोळा करून ठेवला होता, आता पाटीत भरून टाकायचा उकडऱ्यावरती. जरा कांद्याचे सलपट काढले होते रात्री, तर त्याचा ढिगारा घातला आहे. आता पावसाने जरा विस्कटला होता. सगळं स्वच्छ करून झालं आणि आता गुरांखालचं शेण उचलून घ्यायचं आहे. झाडायला काय येत नाही पाऊस पडल्यामुळे रात्री. चला तर मग शेण उचलून घेऊया आता. शेण भरले पाटीत, आता उकंडऱ्यावर नेऊन टाकून यायचं आता. तर धार काढली आणि दूध आणले घरात. आता आणि आता मकवानाची वैरण करायची गुरांना. चला तर मग वैरण टाकून घेऊया. सात वाजले ते आणि इकडं टाकले सगळ्या गुरांना वैरण. आंघोळ वगैरे झाली आणि इकडं कपडे धुवायला बाहेर आणले ते. आठ वाजले ते. लवकर उरकून आपल्याला रानात जायचं डाळिंब खुरपायला. आज काय सकाळधरनं दिवस उगवलेला दिसलाच नाही, कारण का आभाळ आले भरपूर. चला मग कपडे धुवून घेऊया आता, परत वाळायचे नाही ते.
देवपूजा झाली आत्याची आणि तुळशीला पाणी घालून घेते ते.
तुम्ही ह्याला चालली, मातीला चालली होती, मातीला चालली होती. चालली.
धुवून झाली ती आता माझी आणि वाळत घालून घेते आता. इकडं वाळत घालून झाले ते आता कपडे, थोडं राहिले ते आता. गुरु पाणी लावून घ्यायला लागले आता मी. जेवणाचं जाते आणि जाऊन इथं गुरं बांधले ते सावलेलं. आता दहा वाजले त्या, जायचे रानात आवरून. आता फक्त रेडी पाणी दावायची राहिली, रेडीला पाणी दावून घेते तिकडं आणि तिकडंच बांधून घ्यायची. तर आम्ही आता निघालोय रानात, आत्या आणि वर्षा पुढं. तर सुरुवात केली खुरपायला. मोठी मोठी भेटड आहे ती, ती काढून घ्यायची ती. बारा वाजून गेले त्या आणि ऊन भरपूर पडले आणि गवत गोळा करायला लागलो इकडं. आणि चाललो आता आम्ही घरी. एवढी एक पात घेतली ती घेत मिळून. आत्याने रचलंय गवत गटोड्यावर. तिकडे घेऊन जायचं खाली थोडं. बरं, घरीच होते उन्हाचं. काय झालं?
एवढे तुला गोष्ट सांगू का?
हां.
एक कावरा होता लय मोठा आणि ती हा त्याला लाईट गेली होती तर ते वायवर बसलो आणि
हां. हां. आणि तुम्ही सॉंग करताय का नाही झोपायचं?
हम्म, आणि परत ते आता माहित नाही लाईट आली आणि परत ते.
दुपारच्या तीन वाजले त्या आणि इथं हिटर भरायला लावलाय मी आता. गुरांना वैरण टाकायची हिटर भरून. हे असं जुगाड केलं यांनी इथं हिटर भरण्यासाठी. तर इथं टाकले गुरांना वैरण. ह्या गुरांना वैरण टाकून झाली आणि चाललोय आता माळावर डाळिंबीतलं गवत काढायला झाले. आता बाकीचं सगळं काम गा बघावं लागतं, घरचं पण रानातलं पण. मनाचा घरी आराम केला. तुम्हाला जाता जाता दाखवते आता ह्या आपल्या करंजीच्या झाडाला नव्हती किती छान फुटले बघा. हे बघा. तर उन्हाळ्याचं कसं माळरान कसं दिसते बघा, सगळं हे होऊन गेलेलं आहे आणि आभाळ पण यायला लागले हळूहळू. पावसाळ्यात हिरवंगार असतं, तरी थोडं थोडं पाऊस झालाय त्यामुळं कुठं कुठं गवत झाली ती हिरवी व्हायला, झाडांना पालवी फुटायला लागली. तर इथं कालच्या अर्ध्या अर्ध्या पाती राहिल्या होत्या, त्या घ्यायच्या त्या आता.
तर इकडे एक एक पात लावून झाली, पाणी प्यायला बसलो. पिऊन झालं आता आणि चाललं आता दुसऱ्या पातीला. एकच पात घ्यायची तिघीत मिळून, एक राहिली एका वालमधली. तर तिघीने मिळून अर्ध्यापर्यंत पात आणली आणि इकडं अर्धी पात राहिली आता. ह्याला अशी गवताचे मोठे मोठे पेटड आहे ती काढायला त्रास करते ती, पण काढावं तर लागणारच आहे ती. चला काढून घेऊया आता. एवढं वातावरण असं शांत झाले सगळं, झाडाचं पानसुद्धा हललं नाही, एवढं गदमत उठले. सहा वाजून गेले ते आणि इकडं आभाळ भरपूर आले आणि आपले हे पण पाच झाले, एक आकान राहिले आता. एवढं घ्यायचं आणि मग घरी जायचं आपल्याला, कारण का ही गवत जरा जड आहे काढायला, त्यामुळे उशीर लागतोय. तिकडून दोघीजणी बसले ते आणि इकडं मी एकटीच बसली. म्हणजे खालनं वरनं करून सगळे करणं एक पात घ्यायची एवढी. चला काढून घेऊया एवढं राहिलेलं गवत. तर साडेसहा वाजले ते, गवत गोळा करून गटुड्यात बांधले, घरी घेऊन जायचं आता. निघालोय तिकडं वर, गटुडं बांधून ठेवू, घरी घेऊन जायचं आता. अ, घरी आलोय आम्ही. मुलं सगळी कुठे गेलेत बघू. सगळं शांतता आहे घरात. काय करताय?
आवडतोय.
आवरायचं आलंय? काय आवरताय? घर आवरताय? गन पावडर केलं. बर, Bye bye.
बाय बाय.
बापूने तर घर लावून घेतलं, घर आवराय चालू आहे ती. चला हातपाय धु. किचनमध्ये मी आता हातपाय ते धुवून आणि स्वयंपाक करायचा आहे आता आपल्याला. देवाबत्ती झाली. चला पीठ मळून घेते आता मी. पीठ मळून झालं आता माझं आणि आता मी चपात्या करून घेणार आहे.
आणि
आम्ही रानात नाही असतोपर्यंत घरी बापूने सगळं घर आवरून ठेवलं होतं. राधा नाही आज मदतीला, ते एकट्याने आवरून ठेवलंय आज घर सगळं. है ना बापू, तू आवरलं ना सगळं एकट्याने? छान आवरलंय हा, व्हेरी गुड. आणि काय झालं रे?
दिवस होणार.
चपात्या करून झाले त्या माझ्या आता आणि एक ज्वारीची भाकर टाकते.